मुलांनो, आज आपण पाहणार आहोत domestic animal म्हणजेच पाळीव प्राणी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. डॉग. डॉग मीन्स कुत्रा. कॅट. कॅट मीन्स मांजर. काऊ. काऊ मीन्स गाय. Buffalo. Buffalo मीन्स म्हैस. Ox. Ox मीन्स बैल. Parrot. Parrot मीन्स पोपट. Sheep. Sheep means मेंढी. रॅबिट. रॅबिट मीन्स ससा. हॉर्स. हॉर्स मीन्स घोडा. Donkey. Donkey मीन्स गाढव. कॅमल. कॅमल मीन्स उंट. गोट. गोट मीन्स बकरी. Hen. Hen मीन्स कोंबडी. Cock. Cock मीन्स कोंबडा. हॅमस्टर. हॅमस्टर मीन्स hamster. मुलांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.